जय महाराष्ट्र मित्रांनो, लवकरच राज्यात महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर महापालिकेचा घेतलेला हा Opinion Poll. महापालिका निवडणुकीत कोणत्या पक्षाला मिळणार किती जागा, कोणाला मिळणार मोठं यश, याचाच घेतलेला हा धक्कादायक Opinion Poll. Solapur महापालिकेत एकूण एकशे दोन जागा आहेत. कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त नगरसेवक निवडतील, बघूया सविस्तर. भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी यांचे सोलापूर महापालिकेत एक जागी नगरसेवक निवडून येतील. त्यानंतर आहे राज ठाकरे यांची मनसे, यांना एक जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. सोलापूर महापालिकेत एक अपक्ष उमेदवार विजयी होईल. बहुजन समाज पक्ष यांना दोन जागी यश मिळेल. मागील निवडणुकीत बहुजन समाज पक्षाचे चार नगरसेवक निवडले होते. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट, यांचे सहा जागी नगरसेवक निवडून येतील. एम I am यांचे चार जागी नगरसेवक निवडतील. गेल्या निवडणुकीत एम I एमचे नऊ नगरसेवक निवडले होते. मात्र येणाऱ्या निवडणुकीत एम I एमच्या जागा कमी होताना या सर्वेतून दिसत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना सात जागी यश मिळताना दिसतंय. पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदेंची शिवसेना, यांच्या आठ जागा निवडतील असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांचे सोलापूर महापालिकेत बारा नगरसेवक निवडतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. भारतीय जनता पक्ष भाजपच्या सव्वीस जागा ह्या निवडतील. मागील निवडणुकीत भाजपच्या एकोणपन्नास जागी नगरसेवक निवडले होते. मात्र येणाऱ्या निवडणुकीत भाजपच्या जागा कमी होताना दिसत आहे. काँग्रेस काँग्रेसच्या सोलापूर महापालिकेत सर्वाधिक जागा निवडतील. त्यांच्या चौतीस जागी नगरसेवक निवडून येतील. गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या चौदा जागी नगरसेवक निवडले होते. मात्र यावेळी काँग्रेसच्या जागा वाढताना या सर्वेतून दिसत आहे. सोलापूर महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी बावन्न जागांची आवश्यकता असून महाविकास आघाडीचे त्रेपन्न जागी नगरसेवक निवडून येतील. महायुतीचे चाळीस जागी नगरसेवक निवडून येतील व भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मनसे, एम I am, अपक्ष व बहुजन समाज पक्ष यांचे मिळून नऊ जागी नगरसेवक निवडतील असा धक्कादायक अंदाज या ओपिनियन पोलमधून दिसतोय. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.